चार दिवसांपासून विदर्भाला तीव्र उन्हाचा तडाखा बसतो आहे. त्यामुळे विदर्भ देशातील सर्वाधिक उष्ण प्रदेश झाला आहे. जगात सर्वाधिक उष्णतेच्या शहरामध्ये चंद्रपूरचे नाव पहिल्या तीनमध्ये पोहोचले आहे. या उष्णतेमुळे चंद्रपूरकर हैराण झाले आहेत. दिवसाचा पारा पंचेचाळीस अंशापार जात आहे. परिणामी यंदाचा उन्हाळा अधिक तापदायक ठरत असल्याचे चित्र आता दिसू लागले आहेत. गेल्या चार दिवसांपासून जिल्ह्यात सूर्याची तीव्र उष्णता आहे. सोमवारी चंद्रपूर जिल्ह्यात पंचेचाळीस पूर्णांक आठ अंश तापमानाची नोंद झाली, जी केवळ राज्यात किंवा देशातच नव्हे तर संपूर्ण जगात सर्वाधिक असल्याचे म्हटले जात आहे. देशात चंद्रपूर हे सर्वाधिक उष्ण शहर म्हणून नोंदविले गेले आहे. या हंगामातील सर्वोच्च तापमान ठरले असून दुपारच्या सुमारास शहरातील रस्ते निर्मनुष्य पडत आहे. अनेक नागरिक कामाशिवाय घराबाहेर पडणे टाळत आहेत. वाढत्या तापमानामुळे नागरिकांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होत असून नागरिकांच्या अंगाची लाही लाही होत असल्याने नागरिकांना एप्रिल हीटची झळ सोसावी लागत आहे. दुपारच्या सुमारास उन्हाचे चटके बसत असल्याने रस्त्यावरील वर्दळही कमी झाली आहे. वाढत्या उन्हाचा जनजीवनावर परिणाम पडला असून कामाच्या वेळेतही बदल झाल्याचे दिसून येत आहे. दरम्यान प्रशासनानेही नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. यंदा मार्च महिन्यापासूनच उन्हाने कहर केला आहे. विक्रमी तापमानामुळे दुपारच्या सुमारास रस्त्यावरील वाहतुकीमध्ये घट झाली असल्याने रस्त्यात अघोषित संचारबंदी सदृश स्थिती असते. सूर्य आग ओकत असल्याने नागरिकांना प्रचंड उकाड्याचा त्रास सहन करावा लागत आहे. एप्रिल महिन्याच्या चौथ्या आठवड्यात तर चंद्रपूर व ब्रह्मपुरी शहराने यंदाच्या हंगामातील सर्वाधिक तापमानाची सीमा ओलांडली असल्याने मे महिन्यात पारा कुठपर्यंत मजल गाठणार हे येणाऱ्या काही दिवसातच कळणार आहे.